विनाकारण वाद घालताना फोनवरून दिसत आहे.
एक तर ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही प्रश्न विचारत आहात त्यांच्याबद्दल जेवढं कमी बोलाल तेवढं चांगलं आहे. पण एक सांगतो, या महाराष्ट्रामध्ये जे काही लाभार्थी आहेत, नाहीतर ज्याला आपण मलिदा गँग म्हणतो, नाहीतर जे काही असे पदाधिकारी आहेत त्यांना असं वाटतं की सत्तेत ते आहेत म्हणजे ते हिरो झालेत, ते सगळे बॉस झालेत, अधिकाऱ्याला नीट बोललं जात नाही, अधिकाऱ्यांचं निलंबन केलं जातं, सामान्य लोकांचे मुद्दे, सामान्य लोक जेव्हा साहेबांच्या बाजूने बोलतात नोकरीवरनं काढलं जातं, त्यांचा आवाज दाबला जातो, धमकी दिली जाते. आता हे महाराष्ट्रामध्ये चालले, ते सुद्धा आपल्या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये, आणि हे मोडीत काढायचं असेल तर आपल्याला भाजप आणि हे जे सर्व मित्र पक्ष आहेत त्यांना बाजूला काढल्याशिवाय ते सुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून हे आपल्याला परवडणार नाही.
सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी नारायण राणेंचं भाजप भाजपतर्फे लोकसभेसाठी नाव निश्चित झालेलं पाहायला मिळते. अनेक नेते आहेत ज्यांचं आता नावं हळूहळू निश्चित होते. दादा, कसं बघताय या सगळ्याकडे, कारण आव्हान असणारे मोठं तुमच्या सगळ्यांसमोर.
शंभर टक्के आव्हान असणार आहे, कारण का बीजेपी आणि मित्र पक्षाकडे आपण जर बघितलं तर आर्थिक ताकद खूप मोठी आहे. पैसा कुठून येतो हा आपल्याला बघावा लागेल. पण काही लोक चर्चेत असं म्हणतात कमीत कमी साठ ते सत्तर कोटी रुपये खर्च हा सत्तेतले लोक एका एका खासदारकीला करणार आहे. हा पैसा आला कुठून असा प्रश्न पै लोकसुद्धा तिथं विचारणार आहेत. पण शेवटी आमच्याकडे काय तर लोकांना विश्वासात घेतं आणि आमचे जे नेते आहेत साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे नेते यांच्याबरोबर कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन, लोकांना विश्वासात घेऊन ही लढा लढायचा.
नारायण राणे निवडून येतील असं वाटतं त्यांना? सोपी आहे ही लढाई?
हे बघा, नारायण राणे साहेब मोठे नेते आहेत, ते त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी काय काम केलंय तिथे गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. पण मध्ये आधे भाजपने मुद्दामून त्यांच्या माध्यमातून मराठा समाजाचे असतील नाहीतर इतरही काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर जे काही वक्तव्य करून घेतलेले आहेत त्याचं नुकसान कदाचित त्यांना होऊ शकतं अशी चर्चा लोकांमध्ये आहे.
सुमित्र नितेश राणेंनी पुन्हा एकदा वक्तव्य केलेलं आहे की ते पोलीस आमची सत्ता असताना पोलीस आमचं काय बिघडू शकतील.
शंभर टक्के त्यांचा पोलीस काही बिघडू शकत नाही.
आधी त्यांनी.
दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये गरिबाचंच बिघडतंय, गरीबच अडचणीत आहेत, महिला अडचणीत आहेत, कोयता गँग मोठ्या प्रमाणात केली जाते, दीड दिवसा ढवळ्या तिथं गोळ्या घातल्या जातात, आमदार गोळ्या घालतात. त्यामुळे नितेश राणेचं काही बिघडणार नाही. ते सेलिब्रिटी आहेत, ते मोठे नेते आहेत, एका मोठ्या नेत्याचा तो मुलगा आहे, ते आमदार आहेत. पण सागर बंगला फक्त नेत्यांसाठी आहे का, गरिबासाठी नाही का? आज या महाराष्ट्राची परिस्थिती बिहार आणि उत्तर प्रदेशपेक्षा विचित्र झाली आहे. तर याच्याबद्दल लक्ष घालण्यापेक्षा नेते आणि जे स्फोटक वक्तव्य करणाऱ्या लोकांच्या बाजूला सागर बंगला हे दुर्दैव आहे.
दादा, महाविकास आघाडीचा मेळावा जो आहे तो पुण्यात होते.